पंचनामा केलेल्या पूरग्रस्त रहिवाशांना अनुदान तातडीनं देण्यात यावं. उत्तमराव (आबा) कांबळे. SANGLI पूरग्रस्त रहिवाशांचा पंचनामा प्रशासनाने केला आहे, परंतु पंचनामा झालेल्या पूरग्रस्त रहिवाशांना अद्याप शासनाचे कोणतेही अनुदान मिळालेलं नाही. जुलै 2024 मध्ये पूर आला होता आणि या पुराचं पाणी नागरिकांच्या घरात घुसून प्रचंड नुकसान झालंय. पूरग्रस्त नागरिक अत्यंत गरीब आहेत, त्यांना आतापर्यंत शासनाचे अनुदान मिळालेलं नाही आणि या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून पंचनामा केलेल्या पूरग्रस्त नागरिकांना शासनाचे अनुदान त्वरित देण्यात यावे. या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे SANGLI जिल्हा अध्यक्ष उत्तमराव (आबा) कांबळे यांच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे SANGLI जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत देण्यात आलं. आणि यावेळी माजी सभापती विद्याताई कांबळे, सुरेखा हेगडे, अलकाताई ठोंबरे, संभाजी सरगर, तानाजी अल्दर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी उत्तमराव संपत कांबळे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय विभाग, SANGLI शहर जिल्हा. जुलै 2024ला महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पूर आला. त्या अनुषंगाने SANGLI जिल्ह्यामध्ये SANGLI आणि मिरजच्या कृष्णा नदीकाठीच्या नागरिकांच्या घरात पाणी घुसून प्रचंड असं नुकसान झालं. आम्ही यापूर्वी निवेदन दिलं आणि तातडीनं या पूरग्रस्ताचा पंचनामा केला, त्याबद्दल मी शासनाचं आणि जिल्हाधिकारी साहेबांचं अभिनंदन करतो. परंतु पंचनामे होऊनसुद्धा आज 15-3 आठवडे झाले, अद्याप पंचनामा झालेल्या पूरग्रस्तांच्या बँक खात्यावर पैसे जमा केलेले नाहीत, कोणतंही सानुग्रह अनुदान दिलेलं नाही, त्यांना रेशन वगैरे दिलेलं नाही. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की पूरग्रस्तांचा पंचनामा झालेला आहे, या पूरग्रस्तांच्या नागरिकांच्या खात्यावर तातडीनं रक्कम जमा करण्यात यावी, जे सानुग्रह अनुदान आहे हे रक्कम जमा करण्यात यावी व शासनाकडून जे धान्य देणार आहे ते तातडीने द्यावे, कारण पूरग्रस्ताचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्यांची परिस्थिती नाही, गोरगरीब नागरिक आज उपासमारीची वेळ आलेली आहे, तर तातडीनं त्यांना अनुदान देण्यात यावे अशा पद्धतीची विनंती केली.
Bureau report, SBN Marathi, Sangli.